नमस्कार, मी डॉक्टर उदय निरगुडकर. आपण पाहताय महामंथन. महामंथन मध्ये दररोज आपण एक विषय घेऊन त्या विषयाची सांगोपांग चर्चा करत असतो. त्या विषयावरचे विविध मुद्दे आपण विचारात घेत असतो आणि मग ते मुद्दे मांडल्यानंतर त्यातून एक राष्ट्रीयत्वाचा विचार आपल्या समोर आम्ही मांडत असतो आणि त्याच्या प्रज्वलना करताच म्हणून हा महामंथन हा कार्यक्रम आहे. आजचा विषय आहे थेट लाभार्थी म्हणजे नेमकं काय आणि त्यातून काय मिळालं. जुलै दोन हजार तेरा जुलै दोन हजार तेरा मध्ये अठ्याहत्तर डिस्ट्रिक्ट मध्ये अठ्याहत्तर जिल्ह्यांमध्ये मोजून सत्तावीस छोट्या योजना कार्यान्वित होत्या. आज चोपन्न मंत्रालयांमध्ये तीनशे चौदा योजना कार्यरत आहेत. हे फक्त आकडे नाही आहेत मित्रांनो, यामागे एक धोरण आहे, एक भूमिका आहे आणि त्याहीपेक्षा सर्वात महत्वाचं म्हणजे पूर्वी दस्तूर खुद्द राजीव गांधींनीच सांगितलं होतं की गरीबाला शंभर रुपये पाठवले तर यातले पंच्याऐंशी व्यवस्था खाते आणि पंधरा रुपये फक्त त्या गरीबाच्या पदरी पडतात. या सर्व योजनांच्या अंमलबजावणीतून जी एक प्रकारची पारदर्शकता आलेली आहे ती पारदर्शकता फार महत्वाची आहे. पूर्वी एक कोटी सत्तावीस लाख इतक्या खोट्या इतक्या खोट्या गॅस जोडण्या होत्या, बनावट खाती होती आणि ते गॅस सर्रास मार्केटमध्ये विकले जात होते आणि गरीबाच्या तोंडची ऊर्जा, अन्न तयार करण्याची प्रक्रियाच हिरावून घेतली जात होती. परंतु आता उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत हा सगळा भ्रष्टाचार बंद झाला. Aadhaar, Jan Dhan, U P I, smart mobile याच्यामुळे सीधा घर पे, सीधा अकाउंट पे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सुरू झालं, ज्याची सराहना, ज्याचं कौतुक I M F, World Bank अशा जागतिक संघटनांनी देखील केलं आणि इतर अनेक विकसनशील देश देखील त्याची अंमलबजावणी करायला उत्सुक आहेत. हा जो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आहे सर्व थेट खात्यामध्ये, त्याची आकडेवारी मी तुम्हाला सांगू इच्छितो. जानेवारी एक दोन हजार तेरा त्रेचाळीस जिल्ह्यांमध्ये हे रोल आउट झालं. दोन हजार चौदा मध्ये त्रेचाळीस जिल्ह्यातून ते भारताच्या सर्व जिल्ह्यात, सर्व कानाकोपऱ्यात, सर्व तालुक्यात, सर्व गावात विकसित करण्यात आलं. दोन हजार पंधरा मध्ये सर्व ज्या योजना होत्या त्या योजनांचा डायरेक्ट लाभार्थींना फायदा मिळावा म्हणून त्या योजना या याच्या अंतर्गत आणण्यात आल्या. दोन हजार सोळा मध्ये या सगळ्या योजनांची जर लेखाजोखा मांडला तर ती संख्या येत होती एकोणसाठ. दोन हजार सतरा मध्ये याचं यश आणि लोकप्रियता आणि उपयुक्तता पाहून ती संख्या वाढवण्यात आली आणि एकोणसाठचे एकशे चाळीस योजना त्यात करण्यात आल्या. आणि दोन हजार वीस मध्ये दोन हजार वीस मध्ये ती संख्या छप्पन्न मंत्रालयांमध्ये जवळपास चारशे वीस हून अधिक इतक्या योजना यात आलेल्या आहेत. आज फंड ट्रान्सफर, ज्या लाभार्थींना मदत मिळायला हवी त्यांच्याकडे पोचेपर्यंत जर पंधरा टक्के फक्त पोचत असतील आणि पंच्याऐंशी टक्के मधली व्यवस्था खात असेल तर ज्या सरकारला हा भ्रष्टाचार समूळ उखडून टाकायचा आहे त्या सरकारने आज साडेतीन लाख कोटी हे कॅश किंवा एखाद्या वस्तू किंवा सेवा स्वरूपात आज गरीब माणसापर्यंत पोहोचवलेले आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमुळे किती पैसे आले महाराष्ट्रामध्ये याची आकडेवारी मुद्दामून मी आपल्यासाठी काढली आहे आणि ती आकडेवारी आहे त्रेपन्न हजार आठशे तीन कोटी, इतकी तब्बल मोठी. आणि यात एक रुपयाचाही भ्रष्टाचार नाही, कारण हे सगळं हे जनधन अकाउंट, आधार, मोबाईल या सगळ्याशी कनेक्टेड केलेलं आहे आणि त्यामुळेच की काय हा आकडा इतका मोठा आहे आणि तो सातत्याने वाढतोय. दोन हजार तेवीस सालापर्यंत हा आकडा त्रेपन्न हजार आठशे तीन कोटीवरून वाढत जाऊन तब्बल साठ हजार दोनशे आठ कोटी इतका वाढला. हे पैसे गोर गरिबाला, त्याच्या संसाराला, त्याच्या उद्योग व्यवसायाला, त्याच्या रोजगाराला, त्याच्या अडीअडचणीला उपयोग येत आहेत. हेच तर खरे थेट लाभार्थी आणि हीच खरी या सरकारची उपलब्धी. हेच खरं याचं वास्तव आणि हेच गरिबाचं खरं स्वप्न. धन्यवाद.